बदलत्या हवामानामुळे सावदा शहरातील ग्रामीण रुग्णालयात नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. सावदा शहराचे मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी शहर निरोगी व स्वच्छ ठेवण्याचे आवाहन केले आहे आणि डास आणि कीटकांसाठी फवारणी करायला सांगितले. नगरपालिका स्वच्छतेची काळजी घेण्यास सांगितले. सहाय्यक पोलीस रक्षक विशाल पाटील लोकांना त्यांच्या आरोग्याची आणि मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवश्यकता असल्याचे आवाहन करीत आहेत. अधिपरिचारिका ग्रामीण रुग्णालय सावदा लक्ष्मी लहानू धनगर यांनी शहादा शहरातील लोकांना बोलताना काळजीचे आवाहन घ्यायला सांगितले आहे.
मी लक्ष्मी लहानू धनगर, ग्रामीण रुग्णालय सावदा येथून अधिपरिचारिका या पदावर कार्यरत आहे. तर पाण्याबद्दल आपण बोलूया. पाणी पाण्यामुळे बरेच आजार उद्भवतात, डायरिया वगैरे. तर तुम्ही स्वच्छ पाणी गाळून प्यावे. नंतर मेडिकलमध्ये पाण्या पाण्यात टाकणारे ड्रॉप भेटतात, ते टाकावे. नंतर पाण्यामध्ये एखाद्या वेळेस तुटी ज्या लोकांना घेणं घेणे योग्य नसेल त्यांनी तुटीचा खडा त्यामध्ये फिरवा फिरवावा. आणि त्यामुळे आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर भरपूर मुलांना जर बाहेर नेणं न्यायचे असेल तुम्हाला तर त्यांना सावलीत घेऊन जा. आपण पण प्रि रुमाल वगैरे बांधावे आणि आपल्यासोबत दवाखान्यात येताना किंवा कुठे बी जाताना पाण्याची बॉटल आपल्यासोबत ठेवावी आणि आपल्या बाळाची आपण काळजी घ्यावी. ही मी एक अधिचारिका या पदावर कार्यरत असून ही गावातील सावदा शहरातील लोकांना मी आवाहन करत आहे आणि आपल्या बाळाची वर आपली स्वतःची काळजी घ्यावी असे मी म्हणत आहे.
Thank you madam.
अ, मी सावदा शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या घरात स्वच्छता ठेवावी, या परिसरात स्वच्छता ठेवावी. तसेच अ, अ, त्यामध्ये एक कोरडा दिवस आठवड्यातून एक दिवस पाळण्यात यावा, जेणेकरून डेंग्यू आणि याचे जे मच्छर आहेत त्यांचा स्वच्छ पाण्यात हा प्रादुर्भाव होत होत असतो. ते पाणी जर बदलून घेतले तर अ, स्व तो स्वच्छ पाण्यात प्रादुर्भाव होणार नाही आणि डेंगी तसेच तत्सम आजारांपासून आपली मुक्तता होईल. तसेच नगर परिषदेमार्फत फवारणी केली जात आहे आणि अ, अ, पावडर ही नालीवर टाकण्यात येत आहे, अ, केमिकल पावडर, त्याने मच्छरांचा नाश होईल आणि आवश्यक ती कार्यवाही अ, आपले अ, जे मेडिकल डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बोलून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
ओके, धन्यवाद सर.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.